बालाघाटच्या पर्वतरांगेत असणारा गावंदरा येथील सेवा सहकारी सोसायटीची निवड झालेल्या संस्थेने येथील जनतेने लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब विकास पॅनलच्या माध्यमातून येथील संचालकांना प्रचंड बहुमताने निवडून दिलेले असल्यामुळे आज चेअरमन आणि उपचेअरमन यांची निवड झालेली असल्यामुळे भविष्यात या भागातील आणि या गावंदरा येथील शेतकऱ्यांसाठी त्यांच्या माध्यमातून हिताचे निर्णय घेऊन भविष्यात येथील शेतकरी सुजलाम सुफलाम बनून एक आदर्श शेतकरी घडणार आहे. तरी या गावचे रत्न म्हणून वैभवशाली नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिजे ते सन्माननीय माजी सरपंच बाबासाहेबजी बडे यांना आपण विचारू. आपल्या माध्यमातूनच या पॅनलचा विजय झालेला असल्यामुळे आपण रात्रंदिवस मेहनत करून लोकांचे मने परिवर्तन करून या लोकनेते गोपीनाथरावजी विकास पॅनलला मतदान करण्याचे आवाहन केलेले असल्यामुळे येथील बहादर जनतेने सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या हाकेला ओ म्हणून मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपल्याला विजयमुखी खेचून आणण्यासाठी येथील जनतेचे पाठबळ मिळवून आपल्या ताब्यात घे सेवा सहकारी सोसायटी गावंदरा येथील आलेले असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
गावकऱ्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. या पाठीमागं जशी 25 वर्षे सेवा केली तशीच सेवेचा वसा घेऊन गावकऱ्यांची सेवा करू.
येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी आमच्या पाठीमागे उभं राहून आमच्यावर विश्वास टाकून बहुमताने विजय केलेला असल्यामुळे नक्की त्यांच्या विश्वासाला पात्र धरून सेवा सहकारी सोसायटी गावंदरा येथील आदर्श करून दाखव अशी प्रतिक्रिया या गावचे वैभवशाली नेते माजी सरपंच बाबासाहेबजी बडे लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेल.